नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, मोरगाव मैदानात फलटणचा सर्जा कोणासोबत पळाला आणि कोणत्या गटात पळाला ते पाहू. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपला वेगाचा शेवट पंचम हिंदी केसरी सर्जा मोरगाव मैदानात कोणासोबत पळाला? तर मित्रांनो, आपला पंचम हिंदी केसरी सर्जा या मैदानात संभाजीनगरचा हरण्या, ज्याने थार जिंकली होती, तर याच हरण्याबरोबर आपला सर्जा पळाला. तर मित्रांनो, सर्जा आणि हरण्या यांच्या गाडीवर ड्रायव्हर होते जे माळशिरस हिंदी केसरी मैदानात मथुर आणि सर्जाच्या गाडीवर बसले होते, ते ड्रायव्हर म्हणजे सप्त हिंदी केसरी विठ्ठल नाना बुतकर. तर मित्रांनो, नाना आपल्याला सर्जाच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून आपल्याला सतत दिसतील. तर मित्रांनो, सर्जा आणि हरण्या कोणत्या गटात पळाली? तर मित्रांनो, सर्जा आणि हरण्या गट क्रमांक अकरामध्ये पळून खुला गट पास केला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि हरण्याला सेमीला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.